नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज संकष्टी चतुर्थीनिमित्त श्री गणेशाचे अतिशय कर्णमधुर असे भजन सादर करत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.
गजानना सोंड तुझी हलवू नको रे, गजानना सोंड तुझी हलवू नको रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे. गजानना सोंड तुझी हलवू नको रे, गजानना सोंड तुझी हलवू नको रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे. गजानना हो गजानना, गजानना हो गजानना. तुला बसायला देते चंदनाचा पाट, तुझा उत्सव केला बहु मोठा थाट. तुला बसायला देते चंदनाचा पाट, तुझा उत्सव केला बहु मोठा थाट. धूप करा दीप करा नैवेद्य करा रे, धूप करा दीप करा नैवेद्य भरा रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे. गजानना हो गजानना, गजानना हो गजानना. गजानना सोंड तुझी हलवू नको रे, गजानना सोंड तुझी हलवू नको रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे. गजानना हो गजानना, गजानना हो गजानना. तुझ्या वक्र सोंडेचे रूप किती छान, तुझ्या हातामध्ये शोभे केवडाच पान. तुझ्या वक्र सोंडेचे रूप किती छान, तुझ्या हातामध्ये शोभे केवडाच पान. हार वहा फूल वहा दुर्वा वहा रे, हार वहा फूल वहा दुर्वा वहा रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे. गजानना सोंड तुझी हलवू नको रे, गजानना सोंड तुझी हलवू नको रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे. गजानना हो गजानना, गजानना हो गजानना. सर्व देवाधिकांचा तूच सूत्रधार, सर्व जगाचा आहे तू पालनहार. सर्व देवाधिकांचा तूच सूत्रधार, सर्व जगाचा आहे तू पालनहार. भालचंद्र वक्रतुंड एकदंता रे, भालचंद्र वक्रतुंड एकदंता रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे. गजानना हो गजानना, गजानना हो गजानना. गजानना सोंड तुझी हलवू नको रे, गजानना सोंड तुझी हलवू नको रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे, मोदकाचा घास तुला भरवू कसा रे. गजानना हो गजानना, गजानना हो गजानना, गजानना हो गजानना, गजानना हो गजानना. धन्यवाद.